जय महाराष्ट्र. हिंदी मराठी मिक्स बोलतो सगळ्यांना, तर सगळ्या भाषा येत असतात. खा-, खासदार साहेब, खासदार साहेब सिद्धेश नंतर दे घोषणा. खासदार साहेब, अ, दिल्लीसाठी पुन्हा एकदा प्रॅक्टिस करतात म्हणून हिंदीत सगळीकडे बोलत आहेत. पण अपना हिंदी भी ऐसा हीच है, मुंबई आणि मराठी पण असंच आहे. पण आज इथे येऊन आनंद होत आहे, खूप लोकांची पुन्हा एकदा भेट होत आहे. अनेक वर्ष काही काही लोकांना तर इथे मी ओळखत आहे. इथे सिराजभाई तर पंधरा वर्ष मला वाटतं दोन हजार दहा पासून आपण ओळखत आहोत एकामेकांची आणि काम करत आलेलो आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गे हे जे दोन वर्ष मागची आणि त्याच्या दोन अडीच वर्ष आधीची ही जी पाच वर्षाचा को-, जो काळ आहे हा तुमच्या डोळ्यासमोर आहे. सरकार कसं असायला पाहिजे, सरकार कोणाच, कोणाचं असायला पाहिजे, हे सगळं जर आपण पाहिलं तर आपण तुलना देखील करू शकता. दोन हजार एकोणीस पासून दोन हजार बावीस पर्यंत उद्धव साहेबांचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं. और ये जो महाविकास आघाड़ी की जो सरकार थी अपनी, वो हर एक को लगता था कि ये मेरी सरकार है, मेरी आवाज उस सरकार में है, अपना जो आदमी है, आपला माणूस ज्याला आपण बोलतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती ही सगळ्यांची आहे, ही त्यांना वाटत होतं. आणि त्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, मुंबईचा तर विकास झालाच, कुठेही जातीय दंगली झाल्या नाहीत, कुठेही धर्मांध दंगली झाल्या नाहीत, कुठेही वाद झाले नाहीत आणि मुंबईचा जो विकास होता तो सगळ्यांचा विकास होत होता. इथे पण मला आठवतं, इथे आजूबाजूला जी जुन्या इमारती आहेत त्याचा पुनर्विकासाचा जो मुद्दा असेल, रस्त्यांचा मुद्दा असेल, हे सगळं होत असताना कुठेही आत्ता जसं वातावरण एक टेन्शनचं वातावरण असतं, ते कुठेही वातावरण टेन्शनचं झालं नाहीये. अरे जरा तिथून थांबवा ना, काय चाललं जरा रुकिए. आणि मोबाईल थोडे खालती घ्या सगळ्यांनी प्लीज. पीछे के लोग चिल्ला रहे, मैं दिख नहीं रहा हूं, अभी दिख रहा हूं कि सबको? ठीक आहे. तर हे जे वातावरण होतं आपलं, हे एक वातावरण होतं. आणि गेल्या अडीच वर्षात जर तुम्ही पाहिलं असेल तर अडीच वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये जेवढ्या दंगली झाल्या, जेवढी भांडणं झाली, नुसतं धर्माधर्मामध्ये नाही तर जाती जातीमध्ये दंगली लावले गेलेत, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण केले गेलेत, आपण पाहिलं असेल गल्ली गल्लीमध्ये वाद निर्माण केले गेलेत. आणि मूळ जे मुद्दे आहेत आपल्या राज्याचे असतील, आपल्या देशाचे असतील, ते सगळेच मागे पडलेले आहेत. आज दहा वर्षानंतर भाजपा कशावर प्रचार करते? सावंत साहब, आप भी दिल्ली में दस साल रहे हो, सांसद बन के रहे हो, और आप जब हर गली में जाते हो, हर मोहल्ले में जाते हो, तो आपने उस मोहल्ले में, उस गली में, उस इलाके में जो काम किया है उसकी बात करते हो, बराबर है ना? काम की बात करते हो. आज भाजपा किसके बारे में बात करती है?
विपक्ष मटन खाता है, मच्छी खाता है, मांस खाता है, ये करता है, ये पहनता है, ये कोई प्रचार की बात हुई? आप क्या खाते हो, कैसे रहते हो, घर में क्या करते हो, ये सरकार की बात नहीं होती. सरकार ने जो उन्होंने दस सालों में काम करके दिखाया है उस पे बात करनी चाहिए. जो वचन उन्होंने दिए थे, जो वादे उन्हें उन्होंने करे थे, वो पूरे किए हैं या नहीं किए हैं, उस पे बात करनी जरूरी है. मुझे कहिए, दस साल पहले जब दो हज़ार चौदह में हम सभी लोग भाजपा का प्रचार कर रहे थे, भाजपा के लिए लड़ रहे थे, भाजपा के लिए मत मांग रहे थे, तब उन्होंने क्या कहा था? पहला जुमला कौन सा था? नहीं सुनाई नहीं दिया. पंद्रह लाख बराबर है. जिसके जिसके खाते में पंद्रह लाख आए होंगे उन्होंने हाथ ऊपर करके दिखाई है. आपका बाकी है? अच्छा, पंधरा लाख कोणाच्या बाकी आहेत मला सांगा, हात वरती करून दाखवा. ठीक आहे, चला पंधरा लाखाचा आपण बाजूला सोडूया. चला एकदा समजून जाऊ की जुमला होता निर्लज्जपणे त्यांनी पण सांगितलं, ये तो जुमला होता है, ये क्या बात होती है, बरोबर आहे ना? सांगितलं त्यांनी. मला तुम्ही सांगा, आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की आपल्या देशातली महागाई ते कमी करतील, सांगितलं होतं ना? गॅसची किंमत दोन हजार चौदा ला किती होती, आता किती झाली आहे? चारशे पार नाही, किती? बाराशे पार. गॅसची किंमत कमी झाली की वाढली आहे? हा, डिझेल दोन हजार चौदा ला डिझेल कितीला होतं, आता किती झाले? आता कितीला झाले? पेट्रोल किती झाले, तेव्हा किती होतं? देखो आपका जी डी पी तो बढ़ गया, फिर क्या शिकायत कर रहे हो आप, क्या बात कर रहे हो आप? तो अभी ये सब, अभी तो सब जो प्रॉब्लम थे वो खत्म हो गए. अभी तो हम बात करेंगे मटन मांस मच्छी की, आप क्या पहनते हो क्या नहीं पहनते हो, इस पे बात करेंगे. देशातले प्रॉब्लेम संपले आहेत का? तुम्ही सगळे शिकलेले आहात ना, अनेक वर्ष कॉलेजला गेले आहेत, कॉलेज की डिग्री सबके हाथ में है, जॉब्स है. पिछले ढाई साल में महाराष्ट्र में एक भी नया कोई इंडस्ट्री आया है, जॉब आया है? जो अपने सारे जॉब, अपने हक के जॉब्स थे, अपने सारे हक की इंडस्ट्रीज थी, वेदांता फॉक्सकॉन हो, बल्क ड्रग पार्क हो, मेडिकल डिवाइस पार्क हो, एयरबस टाटा हो, ये सारे के सारे कहां लेके गए हैं? गुजरात. गुजरात से मेरा कोई झगड़ा नहीं है, कोई खराब रिश्ता नहीं, गुजरात में भी मेरे सारे दोस्त हैं, लेकिन मेरा ये मानना है कि जो अपने हक की बात होगी, जो अपने हक के जॉब्स होंगे, जो महाराष्ट्र के हक का होगा, अपने अधिकारों की बात अगर करे तो जो महाराष्ट्र में आना हो वो महाराष्ट्र में ही आना चाहिए. गुजरात में जो जिसको जाना है जाए, असम में जाना है जाए, मणिपुर में तो दंगे हो रहे हैं, वहां तो भाजपा कभी गई नहीं है, लेकिन वहां भी जाए. लेकिन हेच माझं दुःख आहे की जे आपल्या हक्काचं आहे, जे आपल्या अधिकाराचं आहे, ते आपल्या हातातून काढून गुजरातच्या हातात टाकत आहेत. आणि आज आपण बघा या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण होत चाललेलं आहे, एकंदर आपण पाहत आहोत, एका बाजूला शेतकरी आत्महत्या करत आहेत, दुसऱ्या बाजूला मुंबईचे हाल, कितने सारे रास्ते हैं जो दो सालों से, एक सालों से ऐसे के ऐसे पड़े हुए.
कहीं रास्ता खोदा हुआ है, कहीं रास्ता खोल के रखा हुआ है, कहीं सीवर लाइन का प्रॉब्लम चल रहा है, लेकिन कोई बीएमसी से आता नहीं है, कोई ये भाजपा से आता नहीं है, क्योंकि उनको मुंबई के बारे में कोई प्यार नहीं है. मुंबई के बारे में हो, महाराष्ट्र के प्रति हो, उनके दिल में नफरत है, भाजपा के दिल में नफरत है. मुंबई को उनको खत्म करवाना है, महाराष्ट्र को खत्म करवाना है, ताकि फिर उनके जो मन में हो, मन की बात उनकी हो, वही चल सके. अपने जो दिल की बात है, मन की बात है, उन्हें सुनना नहीं है. आज महाराष्ट्रात बघा ना तुम्ही, जे लॉ अँड ऑर्डरचा विषय चाललेला आहे, इथे महिला किती मोठ्या संख्येत बसल्यात. जसं मी सांगितलं, तरुण इथे वर्ग आहे, तुमच्याकडे हातात जॉब्स तर नाही आहेत, बरोबर ना? जॉब झालेत कोणाच्या हातात? नाही आहेत. पण इथे महिला ज्या आहेत, मी आज तुम्हाला खास करून विचारतो, कारण महिलांबद्दल सुरक्षिततेचा जेव्हा विषय येतो तेव्हा आपल्याला आठवत असेल, आपण मुंबईमध्ये इथे तर मला माहिती आहे मोहम्मद अली रोड तर चोवीस तास चालू असतो, बरोबर ना? ईद के दिन और रमजान के दौरान भी पूरी रात चलते रहता है. और तसंच मी मुंबईत सांगत होतो की मुंबईमध्ये रात्री अपरात्री आपलं वैशिष्ट्य असं आहे, एकमेव शहर आहे की रात्री कधी किती वाजता महिला सुरक्षित असतात. कुठच्याही तुम्ही गल्लीत गेलात तरी महिला सुरक्षित असतात. जी आपली मुंबई पोलिसांची धाक आहे, जी मुंबईकरांचं एक आपलं डीएनए आहे की कुठेही तुम्ही गेला, महिला असो पुरुष असो, कुठच्याही जातीचे असो, कुठच्याही धर्माचे असो, फॉरेनर असो, मुंबईकर असो, तुम्ही देशभरातून कुठेही गेला तिथे मुंबईमध्ये तरी मुंबईत सगळे सुरक्षित असतात. पण आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोन मंत्री असे, दो मंत्री ऐसे हैं, एक ने तो एक महिला सांसद को खराब गालियां दी, एक बार नहीं तो सोलह सत्रह बार गालियां दी. उसको अगर उद्धव साहब का ये मंत्रिमंडल होता, उद्धव साहब की कैबिनेट होती तो गेट आउट करके हकाल देते थे, लेकिन आज भी मिंदे के सरकार में वो मंत्री बने हुए बने हुए. दूसरे मंत्री ऐसे हैं जिन पे आरोप है, रेप के आरोप है, काफी सारे गंदे गंदे आरोप है, उनको हमने अपनी कैबिनेट से निकाल दिया था, ये मिंदे साहब ने वापस उनको ले लिया. ये ऐसे ऐसे माहौल में क्या महिलाएं सुरक्षित है? महिलाएं सुरक्षित लग रही है? नहीं लगती. और यही बात है, यही बात जो होती है संस्कृति की बात होती है, जो दिल की बात होती है. गुजरात में तो बिल्किस बानो का जिसने रेप किया था, और मैं ये हर जगह कहता हूं, सिर्फ यहां आया इसलिए नहीं कहता, हर गली में कहता हूं, हर वहां महाराष्ट्र के जिले में कहता हूं कि बिल्किस बानो के रेपिस्ट को भाजपा की सरकार ने जेल से बाहर निकाला. जिस बिल्किस बानो पे रेप हुआ, जिसकी बच्ची को उसकी आंखों सामने मारा गया, उसके रेपिस्ट को बाहर निकाला गया और उस निकाला ही नहीं खासदार साहब, उनकी रेपिस्ट का स्वागत किया गया और भाजपा के चुनाव में उनको प्रचार फेरी में घुमाया. ये ठीक लगता है आपको? ठीक लगता है आपको? shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्ष की यही भूमिका है कि वे उस औरत की जो भी जात हो, धर्म कुछ भी हो, जो रेपिस्ट है, जात पात धर्म न देखते हुए उसे फांसी के ही फंदों पे चढ़ाना चाहिए. ये हमारी भूमिका हमेशा रही है और यह मे, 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 मेरे दादाजी की भूमिका रही है. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे की जो भूमिका रही है वो यही है. हर महिला सुरक्षित महसूस करे, हर जो भी युवा हो उसके हाथ में काम हो. आणि हेच भूमिका आम्ही घेऊन देशभरात चाललो आहोत, कारण हा देश आज ठरवेल की या देशात लोकशाही राहणार की भाजपाशाही राहणार? हा देश आज हे ठरवणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले आपल्याला ते आपण टिकवणार आहोत की हे भाजपा जे संविधान लिहून देणार आहे स्वतःच ते टिकवणार आहोत. आज हे हा विचार करायचा आपल्याला. देश एका अशा मंजिलवर येऊन थांबलेला आहे, एका पायरीवर येऊन थांबलेला आहे जिथे आपल्याला विचार करायचा आहे की आपण देश कोणाच्या हातात देणार आहोत. दहा वर्ष आपण हुकुमशाही बघितलेली आहे. दहा वर्ष तुम्ही या हुकुमशाहीच्या विरोधात बोललात तर E D, I T, C B I तुमच्या घरी पाठवलं जाईल, कधी तुमच्या घरात घुसवलं जाईल, कधी धाड पाडली जाईल. पण आज तुम्ही मला सांगा, नागरिक म्हणून या भारताचं संविधान तुम्हाला मान्य आहे की नाही? मान्य आहे ना सगळ्यांना? ज्यांना ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते मान्य असेल त्यांनी हात वरती करून दाखवा. बघा, शंभर टक्के इकडे लोकांना मान्य आहे, नुसतं एका पक्षाला मान्य नाही, ते म्हणजे भाजप. कितीही हे भाजपाचे नेते किती वेळा बोलले की हम संविधान को बदलने नहीं देंगे. पाच किंवा सहा उमेदवार आत्ताच्या निवडणुकीत बोलले आहेत, पंकजाताई मुंडे देखील बोललेले आहेत की आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी तुम्हाला आज विचारत आहे, तुम्ही भाजपाला संविधान बदलू देणार आहात का? संविधान बदलू देणार आहात का? तुमचे जे अधिकार आहेत, तुमचे जे हक्क आहेत, तुमचे जे न्याय हक्क आहेत, तुमचे जे कर्तव्य आहेत ते तुम्ही त्यांना बदलू देणार आहात का? मुंबईला तुम्ही त्यांना दाबू देणार आहात का? महाराष्ट्राला तुम्ही त्यांना मोडू देणार आहात का? आपण जे सगळे एकत्र राहतो, आपली एकच ओळख आहे, ती म्हणजे महाराष्ट्र. आज इथे मी कुठच्याही धर्माची ओळख बघत नाही, कुठच्याही जातीची ओळख बघत नाही, कारण कधीही शिवसेनेने जातीचं धर्माचं राजकारण केलं नाही. आपली जी ओळख आहे अर्थात हिंदुस्थान म्हणून आहे, भारत म्हणून आहे, इंडिया म्हणून आहे. पण जेव्हा ह्या राज्यात आपण राहतो तेव्हा आपण सगळे महाराष्ट्र म्हणून ओळखले जातो आणि मुंबई म्हणून ओळखले जातो. मुंबईचं जर खरं हित आपल्याला करायचं असेल, महाराष्ट्राच्या हिताचा जर विचार करायचा असेल तर आपल्याला आपल्यातून आपला माणूस निवडून द्यायला लागेल. आणि मी आज तुम्हाला विचारतोय, तुम्हाला आपला माणूस कोण वाटतो? अजून जोरात जरा ऐकू द्या, आपला माणूस कोण आहे? आणि जर आपल्या माणसाला निवडून द्यायचं असेल तर चिन्ह कुठचं आपलं? चिन्ह कुठचं आपलं? चिन्ह कुठचं आपलं? ह्या मशालीला तुम्हाला मतदान करून द्यायचं आहे. कारण आज जो देशात अंधार पसरत चाललेला आहे, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही बघा, जिथे जिथे जाल तुम्ही, शहरात जा, गावात जा, तरुणांना नोकर भरतीपासून, सरकारी नोकर भरतीपासून प्रायव्हेट इंडस्ट्रीपर्यंत नोकरी मिळत नाही, पेपर लीक होत आहे. हे सगळं जर आपल्याला रोखायचं असेल तर दहा वर्षापूर्वी जे आपण सरकार निवडून दिलं होतं, पाच वर्षापूर्वी जे आपण सरकार निवडून दिलं होतं ते आपल्याला बदलायलाच लागेल. कारण हे सरकार आज पण जर काही बिघडलं, जर काही भलतंच झालं तर कोणावर दोष देतं? नेहरूंना दोष देतं, इंदिराजींना दोष देतं की तुम्ही पन्नास वर्षापूर्वी केलं, शंभर वर्षापूर्वी केलं. अरे पन्नास वर्षापूर्वी जे झालं ते झालं, शंभर वर्षापूर्वी जे झालं झालं. भूतकाळावर भांडून आपल्याला काय मिळणार आहे? आपण जर विचार करायचा असेल, आपल्याला जर विचार करायचा, तर विशीतले आणि तिशीतले मुलं किती आहेत? बीस साल के बच्चे कितने?
तीस साल के युवा कितने, जरा हाथ ऊपर करके दिखाइए. हमें सोचना होगा हमारे भविष्य के बारे में. आणि जर आपल्याला आपलं भविष्य घडवायचं असेल तर भाजपाला मतदान करून चालणार नाही, कारण ते नुसतं भांडणं, दंगली, झगडे आणि हे सगळं पन्नास वर्षापूर्वीचे झालं त्याच्यावर चालतं. आपल्याला भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर मशालच हातात घ्यायला लागेल. आणि म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारतो, आपला माणूस कोण? आपला माणूस कोण? आपलं चिन्ह कुठचं?
मशाल.
आपलं चिन्ह कुठचं?
मशाल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.